नमस्कार सगळ्यांना. आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. जगात देखणी अण्णांची लेखणी, साता समुद्रापार अभिमान, अण्णाभाऊ साठेमुळेच आहे साहित्याला मान, साहित्याला मान. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच आपले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव, सांगली या जिल्ह्यात झाला. अवघ्या 1.5 दिवस शाळेत गेलेल्या या विद्यार्थ्याने लोकशाहीर व साहित्यरत्न ही पदवी मिळवली. त्यांच्या जीवनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कार्ल मार्क्स व अमृत डांगे यांच्या विचारांचा प्रभाव पडलेला होता. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य महाराष्ट्राला दिशा देणारे मानले जाते. आजही त्यांच्या साहित्याचा अभ्यास वेगवेगळ्या विद्यापीठात केला जातो. अनेक लेख, धडे त्यांचे बालभारतीत अभ्यासायला मिळतात. त्यांनी लाल बावटा कलापथकाची स्थापना केली. 35 कादंबऱ्या, 11 पोवाडे, 15 लघुकथा, 12 पटकथा, 10 गाणी, नाटके, रशियातील भ्रमंती या विषयावर व अशी अनेक लेखन साहित्य त्यांचे प्रसिद्ध आहे. त्यांची सगळ्यात गाजलेली कादंबरी म्हणजे फकीरा होय. रशियात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाडा सादर केला होता. त्यामुळेच रशियन लोकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाचा परिचय झाला होता. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून गरीब व कष्टकरी लोकांच्या हातावर तरलेली आहे, असे त्यांनी लोकांना पटवून सांगितले व ठणकावून सांगितले. मुंबई त्यावेळी आर्थिक राजधानी होती. कामगारांचे प्रश्न घेऊन त्यांनी अनेक आंदोलने केली. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून गरीब, दलित, कामगारांचे प्रश्न मांडले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये त्यांचे मोलाचे स्थान.